नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरात नगर भूमापन कार्यालयात वारस नोंद करून देतो म्हणून 3000ची लाच घेणाऱ्या खाजगी इसमाला अँटी करप्शन विभागाने रंगेहात पकडले आहे. खाजगी इसम अब्दुल रहूफ मोहम्मद शरीफ शेख, राहणार 396, न्यू पाच्छापेठ, लाल बहादूर शास्त्री हायस्कूलजवळ, सोलापूर. यातील प्राप्त तक्रारीनुसार तक्रारदार माझे वडील मयत झाल्याने त्यांचे नावावर असलेल्या जागेवर तक्रारदार व त्यांची आई, भाऊ, बहीण यांची वारस नोंद करण्यासाठी तक्रारदार यांनी नगर भूमापन कार्यालय सोलापूर येथे अर्ज केला होता. सदर कार्यालयात वारस नोंद होण्याबाबत तक्रारदार पाठपुरावा करीत असताना सदर कार्यालयात एजंट म्हणून काम करणारा इसम नामे अब्दुल रहूफ मोहम्मद शरीफ शेख यांनी तक्रारदार यांच्याकडे सदर काम करून देतो असे सांगून तक्रारदार यांच्याकडे रुपये 3000 लाचेची मागणी करून सदरची लाच रक्कम इनामदार हॉटेलसमोर सोलापूर दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी स्वतः स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे व त्यांच्यावर सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई गणेश कुंभार, पोलीस उपाधीक्षक लाप्रवी सोलापूर, पोलीस हवालदार शिरीष कुमार सोनवणे, पोलीस नाईक श्रीराम घुगे, पोलीस कॉन्स्टेबल रवी हाटकिळे, चालक श्याम सुरवसे आणि अँटी करप्शन ब्युरो सोलापूर यांनी केली आहे.